झाला.
ये बघ.
हो का? ए बाली, घे फोटो काढ आता. तिकडं उभी राहा.
मग ते करता येते आवाज.
तसंच ठेवू का व्हिडिओ?
लवकर लवकर येते.
हो हो, कारण की तुला मग जमत नाही ना सेट करता.
करा.
फिरवू नको, कॅमेरा हलवू नको.
ए यार, फक्त तुम्ही पहिले दोघी तर दिसू द्या.
हा.
गरमी होते. येत आहो सगळ्या.
हो, आता सगळ्यांना येत आहे, फक्त हे दोघी जणी चांगल्या येऊन राहिल्या आणि रजनी कटून राहिली.
बरं, मी कटत आहे का? मी मागे हा, आता आली.
थोडीफार.
आली थोडीफार.
हो.
मागे कटली.
व्हिडिओ घेत आहे.
हो, व्हिडिओ सोय ना, हे चालू आहे.
घे ना,
तिला लावलं का?
हे काय चालू आहे ग हे?
पाहिजे.
किती गरम होऊन राहिले, एक पंखा लावून.
बघ ग.
थांब ना, केक कापू दे ना.
एकदम चालू ठेवा.
हो नाही, केक तर कापू दे.
नाही केक हे
मी तसाही तो मेल्ट करीन.
हा, ते घे. असं असं करू ना.
दिवा विझेल ना.
नाही, लावू नाही ग.
हम्म.
सोन्याला पण पहिलेच पडून.
आम्ही करतो, कारण की आम्ही हिंदू याच्यात राहतो म्हणून आम्ही करतो ना.
घ्या, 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 घ्या.
आम्ही करतो. हं? आम्ही करतो. पहिले आम्हाला नव्हतं समजत, पण आता राहून राहून करतो.
हम्म. अर्चनाला लाव म्हणा.
नाही, आम्ही पण ठेवतो घरी. मुलांना ओवाळतात. अक्षिता करते.
आम्ही ओवाळतो.
आणखी नाही करतो आम्ही.
मी 5 वर्ष केलं पाहिजे.
मी ओवाळायचं फक्त केक.
नाही, तुम्ही दोघ्याच पूर्ण येता, बाकी सगळे नाहीये.
हो का? बाकीचं नाही करायला पाहिजे.
असे फार पाहिजे.
आपण माहिती का, एक साथ सगळ्याजणी हात पकडून शानी तसं पण
आता पद्मा, तू इकडे हो अर्ची जवळ.
हो हो,
चालू शकतो.
हा,
घे, घे पद्मा, पद्मा घे.
हे पहिलेच काय तर केक होऊन जाईल केकचं
हो, जवळ जवळ.
पहिलेच तो येऊन राहिला.
तसा विचार नाही करायचा सीमा, पूर्ण प्रोग्राम खराब होते मग.
ये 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 सीमा, असं थोडी आहे. सगळ्यांनी करायचं ते काही सीमा सगळ्या.
ए वैशू, जाणं जवळ, जाणं.
हा, बरोबर आहे.
झाली ना, झालं माझं, झालं असं ना.
घ्या.
तिकडे जाणं जवळ.
घे.
अगं पण झालं माझं, असं नाही म्हटलं तरी.
सीमा, हो लवकर.
सीमा घे, तू पण घे बाई.
घे लवकर पटकन. हो हो,
तर लवकर लवकर घ्या, सीमा आहे तर
मिळाली.
जा.
हो, तोपर्यंत लाव थोडं फॅन, तोही लाव सेकंड.
एखादी लावून दे.
आपण कॅन्डल लावायचं लावून ना.
मला पैसे नको. लहान आहे का मी? ए, पागल आहे का हे? पैसे नाही.
नाही, केलं ना गं. हे केलं ना वगैरे.
व्हिडिओ आहे ना हा?
हो.
व्हिडिओज काढते मी, कारण की व्हिडिओज पाहिजे ना, फोटो नाही जमत काही.
आता एक माहिती का, सगळ्याजणी हात लावू आपण आरतीला पैसे घेऊ.
माझ्याकडे नुसता फोटो काढले आणि ते टाकताच नाही येत युट्यूब मध्ये म्हणून.
पूर्ण तयारी दिसली का मला?
आले आता सगळे.
हा, ठीक आहे मग.
पयल
ए, लाल बटन आहे ते व्हिडिओ चालू आहे ना?
ए नाही.
व्हिडिओ दाखव पाहू.
पंखात लावून दे.
नको.
व्हिडिओ आहे का व्हिडिओ?
ए बघ ना गं
व्हिडिओ आहे हो.
Happy birthday, happy birthday. ए वैशू, समोर Happy birthday
video सुरू आहे. समज
to you. Happy birthday to you. Cake काही दिसत आहे, तुम्ही लोक पण दिसत आहे, फक्त वैशू कटत आहे. वैशू, हा.
मग काय करू आता? बस काढून दे ना, आम्ही चारून देतो ना तुला.
चारून देतील ना.
थोडा थोडा फोटो येऊन जाते.
50वा वाढदिवस, हॅपी बर्थडे.
Happy birthday.
50वा.
लावा पण लागते.
ए, 50वा म्हणावं लागेल ना याच्यात. 50 वर्ष झाले तर व्हिडिओ मध्ये आलं पाहिजे ना आपण.
येत आहे का सगळं?
सगळे येत आहे.
येत ना?
कोणी चारतात, कोणी इकडे तिकडे परतात. Happy birthday to you.
हो.
ए, परवा नको ना.
ए, नाही ग, लावा नको बा तसं.
कापायचं राहिलं होतं. मी वैशाली.
नाही, मी नाही पित.
अरे, घे मग सीमा तू.
मी नाही पित. अरे, मला दे ना, मला दे.
ठेवायचं कशाला मग आता? ठीक आहे. पहिले मला चहा देतो तुम्हाला केक.
सीमा, तुला दिला का?
नाही ना.
घे पद्मा.
सुनीता नाही. Happy birthday to. एक वेळा सगळा ग्रुप हो. अर्चना, तू सीधी उभी राह बरं, तू बीचा बीचात घुसस कुठं बी. अगं, दिसतच नाही तेव्हा ती. हा.
गाणं लावलं ना, आवाजच नाही. आवाज तेवढाच आहे.
Happy birthday.
म्हणजे आपल्या सगळ्याचा बालीचा नाही.
बालीचा नाही.
काय नाही होत.
कॅमेरा आहे ग.
नाही होते ना टाइमानुसार.
ए, होते, होते.
त्याचं आहे, तेवढा ट्रेंड पाहिजे ना आता.
येते का?
हो.
आलं?